Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने अशी मेथीची भाजी बनवणार आहोत. नेहमीची तर तुम्ही मेथीची भाजी बनवतच असाल, पण अशा पद्धतीने अगदी पारंपरिक पद्धतीने नक्कीच करून बघा. तर बघा, इथे मी मेथी स्वच्छ अशी निसून घेतलेली आहे आणि अगदी बारीक बारीक पीसमध्ये निसलेली आहे मेथी. मी जास्त मोठे देठ घेऊ नका मेथी निसताना, नाहीतर मग मेथी खायला इतकी चांगली लागत नाही. आणि स्वच्छ दोन ते तीन पाण्याने मेथी इथे धुवून घ्यायची आहे, कारण की मेथीला अगदी माती असते, त्यामुळे दोन ते तीन पाण्याने तरी मेथी धुवून घ्या. तर बघा, दोन तीन पाण्याने स्वच्छ अशी मेथी धुवून झालेली आहे माझी. आता ही मेथी आपण साईडला ठेवून घेऊया. आता गॅसवरती एक कढई ठेवूया तापत. कढईमध्ये दीड पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तेल तापलं की त्यामध्ये हिरवी मिरची आणि लसणाचा जो ठेचा असतो तो घालून घेऊया. सात ते आठ लसूणच्या पाकळ्या आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या मी इथे मिक्सरला फिरवून घेतल्या होत्या. आता लसूण आणि हिरवी मिरचीचा कच्चेपणा जास्तपर्यंत आपल्याला हे तेलावरती फ्राय करून घ्यायचे आहे. अगदी पारंपरिक पद्धतीने आणि अगदी पौष्टिक अशी रेसिपी आहे, त्यामुळे तुम्हीसुद्धा एकदा या पद्धतीने नक्कीच करून बघा. आणि डब्यासाठी तर अगदी झटपट आहे, त्यामुळे नक्की एकदा ट्राय करा. तर बघा, लसणाचा आणि मिरचीचा कच्चापणा गेलेला आहे. आता यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली मेथी होती ती घालून घेऊया आपण. आता मेथी आपण कलथ्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायची आहे. जर अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब आणि एक लाईक केलं नसेल तर एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक आणि एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर बघा, मेथी आपण व्यवस्थित अशी मिक्स करूया. मेथी शक्यतो ही गॅ फास्ट गॅसवरतीच मिक्स करा, म्हणजे ती शिजायला जरा लवकर मदत होते आणि पटकन कमीसुद्धा होते. तर आता यामध्ये मीठ घालून घेऊया. इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार इथे मीठ घालू शकता. तर इथे पाहू शकता मेथी आपली सुरुवातीला केवढी जास्त होती आणि ती शिजून किती झालेली आहे. आता यामध्ये दाण्याचा कूट घालून घेऊया. तर तुमच्याकडे जर भाजलेला दाण्याचा कूट असेल तर तो सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. माझ्याकडे कच्च्या दाण्याचाच कूट होता, त्यामुळे मी इथे सुरुवातीलाच घातलेला आहे. तर बघा, दाण्याचा कूट तुमच्या आवडीनुसार तुम्हीसुद्धा कमी किंवा जास्त करू शकता, पण जास्त जर कूट घातला की भाजीची चव अजून जास्त छान लागते, त्यामुळे नक्कीच एकदा अशा पद्धतीने जास्त दाण्याचा कूट घालून बघा. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी जे मिरची आणि लसूण वाटून घेतलं होतं त्याच भांड्यात अगदी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे आणि ते पाणी यामध्ये ओतलेलं आहे. जर तुम्हाला पाणी न टाकता जर मेथीची भाजी शिजवायची असेल तर तुम्ही दाण्याचा कूट हा अगदी शेवटी टाका, म्हणजे खाली भाजी ही चिटकणार नाही.
तर बघा, भाजी आपली परफेक्ट अशी शिजलेली आहे आणि अगदी सात ते आठ मिनिटातच ही भाजी शिजलेली आहे. आणि भाजी शिजवताना आपल्याला इथे झाकण वगैरे ठेवायचं नाही आहे, नाही तर भाजी ही काळी पडू शकते. जर कोवळी भाजी असेल तर अगदी काही पाच ते सहा मिनिटातच शिजते. तर इथे मी पूर्ण सात ते आठ मिनटं भाजी इथे शिजवून घेतलेली आहे. अगदी भाताबरोबर, भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर ही भाजी खूप जास्त छान लागते, त्यामुळे तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. आणि आजची ही झटपट अशी मेथीची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.